नमस्कार सर्वांना, दादांनो, बहिणींनो, परत एकदा स्वागत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? बेटर ना? आजचा विषय आहे नवरदेव, म्हणजे मुलीला स्थळ बघायला जाताना मुलाची प्रॉपर्टी, मुलाला न बघता त्याची प्रॉपर्टी किती आहे, काय आहे, तो विषय आज. भरपूर जण म्हणत होते या विषयावर बोल ताई. जे जगात चालू आहे ते तुम्हाला माहितीच आहे, तेच मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मी. जसं होईल तसं माझ्या सोयीला मी मांडायचा प्रयत्न करते. तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा, कमेंट करा. भरपूर विषय टाकले होते मैत्रिणींनी, बुवा ताई हा विषय कर, तो विषय कर, पण हा विषय जरा मला म्हणजे जगात चाललंय, त्याच्यामुळं मला नक्कीच या विषयावर जास्त बोलल्या जाईल, नाही का? चला, आजचा विषय सुरू करू आपण. श्री स्वामी समर्थ. हा तर मुलीचे आई वडील, मुलगी जेव्हा लग्नाला येते तेव्हा स्थळ चालू करतात बघणं. समजा स्थळ बघा म्हणून दुसऱ्याला पण सांगायचं म्हणल्यावर ते म्हणतात, तुमची अपेक्षा काय? पोरगी 10वी का नापास असत नाही, त्यांना काही घेणं नसतं. त्याच्या लेवलची बी नसली तरी काही घेणं नसतं. फक्त मुलाला प्रॉपर्टी किती, तो कमवतो किती, त्याचं सिटीत घर आहे का? 2-2.5 एकर शेतीमध्ये काही पोट भरत नाही आता मुलीच्या आईवडिलाचं पण. 3, 3.5, 4 एकर तरी पाहिजे. मुलगा 20-25 हजार तरी कमवता पाहिजे, प्लसमध्ये सिटीमध्ये घर तरी पाहिजे. तेवढं असलं तर ठीक आहे, मग आम्ही लग्नाला तयार आहे आणि अर्धा खर्च तुम्ही लावायचा, नाही का? मुली कमी नाही झाले, मुलीकडे आई वडिलांचे विचार खूप मोठे झालेत, अपेक्षा खूप वाढल्यात. पहिलं चांगलं होतं नाही का? चांगले स्थळ भेटून बी समजा 1 लाख, 2 लाख हुंडा देत होते त्यांना. शेती जर जास्त असली, एकूण तर एक असला तर 3-3.5 लाख रुपये हुंडा, लग्न मस्त करून द्यायचं, असं होतं नाही का? आता उलट वारं फिरायला लागलंय. व हे चांगलंच झालं, हुंडा ते समजा नाही राहिला आता, हुंडा म्हणजे राहिलाच नाही. सहमतीना जे दिला ते मुलीच्या आईवडिलांना ते एक चांगलं झालं बरं का. पण मुलींच्या अपेक्षा इतक्या वाढल्यात ना, तर सांगताच येत नाही. खरंच म्हणलं तर लाज वाटायला लागली आता. इतकं कस काय बदलू शकते मुलीचे आई वडील? इतकी कस काय अपेक्षा करता तुम्ही सांगा. आता तुम्ही, तुमचं झालंय 55-56 वर्ष वय, तुम्ही आताशी घर बांधलंय, कुठं आता एखाद एकर शेती शिल्लक घेतली. मग 24 वर्षाच्या आणि 25 वर्षाच्या मुलाकडून एवढी अपेक्षा करता तुम्ही?
सिटीमध्ये घर पाहिजे, त्याला 25-26 हजार पगार पाहिजे, घरी शेती मांदळ पाहिजे. हा, मुलीचे आई वडील आता 45शी म्हणा 50शी वलंडली असन, त्यांनी आत्ताशी घर बांधलं असन, नाही तर एखादं एकर शेती घेतली असन. हा, तुम्ही इतकं वय झालं, अर्धी जिंदगी गेली तुमची, तेवढ्यात तुम्ही एवढं कमवलं, तर मग 24-25 वर्षाच्या मुलाला काय एवढं भार देताय तुम्ही? हा, होईल ना मग, केलं जाईल. हं? एवढ्या अपेक्षा का? मला तर असं म्हणायचंय, कमवता आहे ना, वळण चांगलं आहे ना, त्याला तमाखूची तलप नाही ना. हा, दैनी चैनीचाच संसार सुखाचा होत असतो, एवढं लक्षात असू द्या. आपल्या मुलीला सुद्धा कष्टातून उभं राहायला शिकवा. आयता खोपा काही कामाचा नसतो दादा. ते दोघांचं जेव्हा संसार स्टार्ट होईल, त्यांना पण कळतं आपल्याला काय गरजेच्या वस्तू आहे, काय लागणार आहे. होईल ना, आज ना उद्या तरी होईल ना. पण आहे ना तो एकदम वाऱ्यावर नाही ना, त्याला शेती आहे, त्याचा रिकामा प्लॉट पडेल सिटीमध्ये, आज ना उद्या तो बांधणच नाही का? जशी तुम्हाला काळजी असते तुमच्या लेकी, तशीच ती मुलाच्या आईवडिलांना सुद्धा काळजी असते ना. माझी सून येणार आहे, लेक सून येणार आहे, ते आलेत आता, या वर्षी लग्न झालं, पुढल्या वर्षी घर बांधायला काढावं लागल. त्यांना पण त्याच्या मुलाची काळजी असतेच ना, त्याला पण त्याच्या संसाराची काळजी असते. हं? पण ते तर जाऊ द्या, हा झाला हा विषय. आमच्या कॉलनीतच एक मुलगा आहे, वळण चांगलं आहे, त्याला 3-3.5 एकर जमीन आहे सिटीमध्ये, म्हणजे MIDC मध्ये 3 रूमचं घर आहे त्याला, 500 स्क्वेअर फूटचं. तो मला काल परवाच केंद्रात भेटला होता, स्वामी समर्थ मंदिरात. खूप नाराज होता, असा शांत बसलेला होता स्वामीजींसमोर. तर मी त्याच्याकडे बघतच राहिले. मग मी म्हणलं, करे काय आज कुणी कोण दिवस उगला म्हणलं, तू एकदम केंद्रामध्ये एकदम सायलेंट बसला म्हणलं, मी केव्हाची तुझ्याकडे बघते म्हणलं. तर म्हणे, ताई काय सांगू तुला, एकदम त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. तर म्हणलं, काय झालं अरे, तुझ्या आजीचं दुखत होतं, आजीचं काही झालं का? नाही ग म्हणे ताई, आजी एकदम ठणठणीत आहे, स्वामी समर्थाच्या कृपेनं तिची तब्येत छान आहे म्हणे. मग काय झालं म्हणलं, तरी त्याला मजाकमध्ये म्हणलं, तुझं ब्रेकअप वगैरे झालं काय, एवढं नको टेन्शन घेऊ तू. नाही ग म्हणे ताई, तसं पण नाही, तू बघत नाही का मला? म्हणलं, मला माहिती अरे तू तसा पण नाहीये. म्हणलं, काय झालं? काय नाही म्हणे ताई, काय सांगू तुला कशामुळे तुटलं तर. म्हणलं, सांग म्हटलं कशामुळे तुटलं तर. म्हणे उद्याची तारीख काढायची होती म्हणे, मुलीला मी फोन पण घेऊन दिला म्हणे, तिचं माझं बोलणं सुरू झालं म्हणे, तिला मी पसंत पडलो, मला ती पसंत पडली. शिक्षण तिचं काही एवढं नव्हतं म्हणे, 12वी झालेली होती म्हणे. तर पप्पा मम्मीचं म्हणलं, जाऊ दे बा, तुझ्या शिक्षणाच्या लेवलची तर नाही भेटली, पण छान आहे म्हणे पोरगी बी, स्वभावाला त्याला पसंत पडली एकमेकांना.
बोलणं चालणं चालू झालं. समजा फोन दिला, 8 दिवस झाले ते फोन घेऊन देऊन. तुम्ही सांगा, 8 दिवस फोनवर बोलल्याच्या नंतर जर मुलीचा मामा येऊन जर डायरेक्ट म्हणला, आम्हाला नाही पटत हे स्थळ, कारण जर विचारलं त्यांनी, तर कारण ऐकून खरं सांगा किती राग येणार आहे तुम्हाला. तुम्ही बघा ते कारण काय आहे. तर तो मुलगा म्हणला, माझा सिबिल स्कोअर खराब झालेला आहे म्हणे. म्हणलं, कस काय खराब झाला तू तर? पण ते जाऊ दे, खराब होणे हो, पण ते सिबिलशी तुम्हाला काय घेणं? सिबिल खराब झालं म्हणून त्याचं काय तुम्हाला एवढं पडलं? तुम्हाला पोरग समोर चांगलं दिसतंय, त्याचं वळण चांगलं आहे, त्याला 3 रूम आहे राहायला सध्या, आई वडील गावाकडे राहतात, एक भाऊ पुण्याला आहे, तो पण इंजिनियर आहे, हा पण मेडिकलचं करतच होता. असं एकच वर्ष राहिलं होतं तिचे डिग्री कंप्लीट व्हायसाठी. पण तिच्या आजीचं जे म्हणणं होतं ना, तिची आजी दुखत होतं त्याच्या आजीचं, मग त्याच्या आजीला छोट्या नातवाचं लग्न बघायचं होतं. ते म्हणे माझ्या नजरेसमोर लग्न झालं तर चांगलं आहे म्हणे. अचानकच ठरलं होतं, अचानकच ठेपे चालू केले होते त्याच्या पप्पाने बघणं. तर मला आश्चर्य वाटलं, म्हणलं सिबिल खराब आहे म्हणून. म्हणलं कस काय त्यांना कळलं, कोणा सांगितलं म्हणलं सिबिल खराब आहे? तर म्हणे माझ्याच तोंडून कळलं म्हणे त्याला. म्हणले कस काय? तर म्हणे पाहुणे मोबाईल तुम्ही कॅश का बर घेतला म्हणे मुलीला, हप्त्यावर घ्यायचं म्हणे, कशाला खर्चात पडले म्हणे. तर म्हणे नाही म्हणे, ते एक हप्ता माझ्याकडून बाउन्स झालाय म्हणे, माझं सिबिल खराब आहे म्हणे. त्याच्याच तोंडून त्याने इमानदारीने सांगितलं. इमानदारीची दुनिया आहे का? ते बी फोन दिल्याच्या नंतर 8 दिवसांनी काही झाला असं बुवा, कॅश घेऊन दिला, 15,000चा फोन कॅश घेऊन दिला, असा हप्त्यावर 20,000त जातो. त्याला म्हणायला पाहिजे होतं ना बुवा हप्त्यावर इतके इतक्या लांब जातो म्हणून मी कॅश घेऊन दिला. पण त्याने जे खरं आहे ते सांगितलं ना. म्हणे मामा माझं ते एक दोन हप्ते बाउन्स झालेत म्हणे, त्याच्यामुळे आता माझं सिबिल खराब झालं, मला कोणतीच वस्तू हप्त्यावर फायनान्सवर भेटणार नाही म्हणे. त्याच्या 2 दिवसांनाच नकार आला भावाला, मामाला हे स्थळ पसंत नाही म्हणून. मग म्हणे ताई मी विषय सोडून दिला, पण मनातून जात नाही ग गोष्ट. म्हणे काय? तर म्हणे मी खरं बोलूनच चुकलो ना. म्हणलं जाऊ दे म्हणलं, आपण खरं बोलायची हिंमत ठेवायची म्हणलं दादा. स्वामी समर्थ मंदिरात ते म्हटलं तू, स्वामीजी खरंच तुझं खूप चांगलं करतील म्हणलं, आणि तुझ्या लेवलची मुलगी भेटेल म्हणलं, तुझ्या क्षेत्रातली मुलगी भेटेल म्हणलं, जे तू शिक्षण करतोय म्हणलं त्याच लेवलची तू मुलगी बघ म्हणलं सुशिक्षित. 2-3 वर्ष लेट म्हटलं, पण तू आता लग्नाचं काही भानगड मांडू नको म्हटलं, आजीला पण समजून सांग म्हटलं, जाऊ दे म्हणलं, नर्वस नको राहू म्हटलं, तू फ्रेश होय म्हटलं.
हो म्हणे ताई, तुला बोललो माझं मन मोकळं झालं म्हणे. मी म्हणलं, अरे माझे कॉमेडी व्हिडिओ बघत जा म्हटलं, एकदम फ्रेश होशील म्हटलं तू. हो ना म्हणे ताई, आता नक्कीच बघा जाईल, इतका फ्रेश झाला तो. त्याच्यानंतर म्हणे हो ताई म्हणे, जाऊ दे म्हणे, झालं गेलं, आता मी एकदम फ्रेश होतो म्हणे. म्हटलं ठीक आहे म्हटलं. मला सांगायचं एकच आहे दादांनो, मुलगा जर चांगला असेल, स्वभाव चांगला असेल, तंबाखूची तलप नसेल तर मग होऊन जाऊ द्या ना लग्न. कशाला नकार देताय तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरून? काय त्याचं मन म्हटलं असन? एवढंच मला सांगायचंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना, रामकृष्ण हरी. माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये सांगा. हा विषय मला एकदम जवळचा वाटला म्हणून मी मांडायचा प्रयत्न केला. श्री स्वामी समर्थ.